की 2 महिने एका खुनाची चर्चा चालू आहे आणि आपले पोलीस जगात सगळ्यात चांगले आहेत आणि त्यांना कोणी सापडत नाही. रोज ऐकून ऐकून असं वाटतं आपणच खून केलं की काय. परंतु ती चर्चा काही दिवसमध्ये अचानक बंद पडली. तेव्हा बीड आणि परळीमध्ये झालेला हा संवाद आहे, छोटा संवाद आहे बीड आणि परळीतला, की बीड म्हणालं, 4 तासाच्या चर्चेत असं काय घडलं? 4 तासाच्या चर्चेत असं काय घडलं की 2 महिने चाललेलं गुऱ्हाळ अचानक बंद पडलं? 2 महिने चाललेलं गुऱ्हाळ अचानक बंद पडलं. तेव्हा परळी म्हणाली, आपल्याला माहिती की ऊसाचा रस आणि त्याचा गुळ तयार करणारा जो टेक्निकल माणूस असतो, त्याचा इंजिनियर, त्याला गुळव्या म्हणतात. आणि आरोप करणारा माणूस जो होता तो सगळ्यांना गुळव्या वाटत होता, की गुळव्याचा भूतकाळ काकवीत बुडवला, गुळव्याचा भूतकाळ काकवीत बुडवला आणि धसास लागलेला प्रश्न धसकाटासारखा उडवला.